नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा आळंदीमधून चाललाय. तर आता चालले ते मेंढर मोर लावून. तर एका मागा एक खांड इथं. आज म्हणजे लयच गर्दी आहे. मी गाडी आणि त्याच्यावर कुकरी आणि थोडंफार सामान नेऊन एका शेतकऱ्याच्या इथं पुढं नेऊन ठेवलं आणि परत माघारी मेंढराला आडवा आलो, कारण आज लयच गर्दी आहे. तर आता हे इंद्रायणी नदी, इकडे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे त्या साईडला. की इंद्रायणी नदीवर लोक आंघोळीला म्हणजे स्नान करते ते. तर आता निघाला वाडा, गर्दी तर लय, त्यातूनच तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवतो. तर आता इंद्रायणी नदीच्या पुलावरून चाललोय आम्ही.
तर निघाले आता बिराडा ओढून, सागरला गोड्या बिड्या बांधून रस्त्याला लागलोया. वडू का? हो हो छान. गाड्यात नाही आत ना लय बिया. वडा वडा. बारका छोटासा इथं एक गाठ आहे. दररोज वाटणे चालायचं म्हणलं ना ह्या गायमध्ये मग बिराड आमचे 2-3 आहेत. आणि एकामेका बरं बोलायला भेटत नाही का काय नाही बायांना, कारण जे ते आपल्या कामातच असतं. वजं घालायच्या कवा उरकन अन कवा मोरं वाटायला लागन म्हणून, त्याच्यामुळे प्रत्येकजण पटापटा का उरकून पुढची वाटचाल करतं. सागर नीट बस. वाडा वाडा.
बरे आले का मेंढर? होय, गर्दी आज गर्दी. तर आता आलोय आम्ही इंद्रायणी नदी पास करून. एका मागा एक अगदी एका लाईन मध्ये मेंढर चालल्या. तर गर्दी पण लय, रस्ता करायचा म्हणलं तरी लय गाड्याचं एकदम गर्दी होती, लय गर्दी ना आज. हा आली का मेंढर बोर? होय, कुठं आली?
अगदी किती शहर असलं, किती गाड्या असल्या तरी आपली मेंढरं आपली लाईन एका मागची एक सोडित नाही, अगदी एका रांगेमध्ये चालत असतात. तर गाड्या एका साईडनी आणि मेंढरं आपली साईटीवर चालत असतात. तर अगदी आमची तीन खांडं गावाकडं निघाल्यात. तर आता आम्ही इंद्रायणी नदी पास करून आता पुढं आलो इकडं सरवली साईडला. असंच आता पुढं जायचं आहे वाडा. तर गाड्या तर भरपूर इथं, एक साईड धरून बरोबर आपली मेंढरं चालत असतात आपल्या मेंढक्याच्या मागं. पुढचे हा गा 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 हो हो हो. हा हा आता पुढं सरवली.
सोडलेलं का तुमचा ब्लॉग?
हा
एक दिवस आमच्या घरची सोडत नाहीत.
<laughs> बर बर.
<laughs> आपलं तुम्ही साधंच हे करता, पण एकदम असं व्यवस्थित किंवा सगळे म्हणजे आपलं जीवनात कसं आहे धनगराचं जीवन.
हा <laughs>
<laughs>
हा तुम्हाला गाडी गाडी तवा तवा जा ठीक.
ओके, चालतंय. हा.
हो आ गा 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 गा. हो हो. कसं काय असतं कुणाला मग आम्हाला नको माहित होता तू. हण गण बा गण दादा गण दादा मामी आला म्हणतो मामा बारीवाला माले बारीवाला माले हो. मामा जरा उठवा मोरा मीडिया.
आपलं हे सोपं आहे. पुन्हा आणायच्या बाबा पुढल्या वर्षी नाही कुणी लय गर्दी लय.
लय गर्दी ना, कुठं आलताय मीडिया आता?
आता चालता या आळंदी मला पंढरपुरा गेले तर
होय आता सध्या आहे कुठं?
आता वडमुखवाडीच्या जरा मागायचा. वडमुख, हा वडमुखवाडीला जायचं.
किंवा वडमुख वाडी बस स्टॉप आहे.
ठीक आहे, इथं वरचा वाडा होता.
गेल्या वर्षी कशी काय मेन राहिले आळंदीतून?
आली बरी आली.
लय गर्दी होती ना,
पाय म्हणा वरची वरचा खालची वडा ना पाय म्हणता इकडंच आहे.
असं झालंय का? तर गेल्या वर्षी वाडा आमचा इकडं होता वरती, शेवर वरती भोसरीला गेला. भोसरी गोडवान चौक किंवा तपकीर नगर चौक आहे. तर गेल्या वर्षी इथं आम्ही 2-3 महिने होतो. ते किसानला झाली जरा आठवण त्याची.
आम्ही आज चाललो पुढं.
वाडा कुठे आहे आता?
पुढं चाललो अजून.
होय, व्हिडिओ घेताय का?
हा हा.
अच्छा अच्छा.
खूप छान वाटलं भेटून ना.
व्हिडिओ दररोज बघता का?
रोज बघते व्हिडिओ.
हा का? कुठलं गाव कुठलं म्हणलं तुमचं?
आमचं गाव पंढरपूर पुळूज, पंढरपूर तालुक्यातलं पुळूज.
हा का? आता येतंय का?
हा, इथं आहे दिघीमध्ये साईबाबा मंदिर शेजारी.
होय. चला मग आता बोलाय पण वेळ नाही, कारण गोड्या उभी आहेत ना.
अच्छा अच्छा. आता कुठं आहे गोडा तुमचा?
हा आता मेंढर जाते आणि तिथं आम्ही जाणार आजच्याला.
पुढं बकरीच गाव. हा का?
हा चला मग ताई. काय बा कुणा कोण वाढायच्यात? होय बा बाय, फोन लागला का? मेंढक्यांना फोन लागला नाही तर ह्या फोनवर ना लावा, नसला लागत तर. तुमचा आवाजच आहे ना मला माग. आणि मग आता काय काय लावायचं आहे?
जायचंय कुठे तुम्हाला?
डिगी का जायचे ना? कुणा का
तुला
जातोय का वडा मग? आता आपल्याला वाचायला येणार लिहायला येणार म्हणल्यावर इचरा बी पाहिजे ना. हा इचारल्याशिवाय काय आता सतनागत.
निघाला ना वाडा? <laughs> लांब वाडा आला इकडं फार चरवलीला. हा
अरे फोटो निकलता क्या है? काढ काढ फोटो.
तर दादा पण आले ते,
हा हा हा, अच्छा निघला.
दादा पण आले ते वाड्याला.
चांगला
कुठं उतरले दादा?
एकदम मस्त.
उतरलो चरवली फाटा,
होय.
हे काय चांगलं दिसते.
चरवली फाट्यावर ना
<laughs>
हे असं करायचं.
बिराडा लगेच गावली, आले आल्याच गावली. नियम झाला, नियम एक. वाघांचा खावला फोटो काढ.
हा.
तो वाघ.
हा का, बघताय का तुम्ही?
तरी आमच्या वहिनी बी बघतात. आमच्या वहिनी म्हटल्या की अरे ते बाणांचा आहे ना वाडा इथं येतो. म्हटलं होय का, कुठं अशी म्हणलं का, म्हणलं आपल्याला कधी दिसला नाही.
हा
म्हणून योगा योगाने आज तुमची भेट झाली.
होय, आई पण बघतात का तुमच्या?
मला खूप बरं वाटलं कारण तुमच्या रेसिपी खूप छान असतात.
आई पण बघतात का?
हो, आई बी बघते आमची.
हो का?
आईला तर खूप आवडते तुमचे जोडवे दिसत्या, तुमचे हे दिसत नाही का चुलीवर स्वयंपाक करत करता.
हा का? हाय आता हो वाडा आमचा वाटाणे दररोज चालतोय असा.
हो का, बरं बरं चालेल.
मग काय, चला मग, बोलायला पण वेळ नाही आता रस्त्याला असल्यामुळं.
हा, हो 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 ना, हो ना, चालेल चालेल.
हा चला ताई. हा
हो.
उचली तर बिराडा इथं तळावर मागल्या मजलीहून आता पुढच्या मजलीला आली इथं. आणि गोडाऊन आता चाललंय बिराड उतरून घ्यायचं, ककरे कोकरी करडई सोडून घ्यायची. तर दादा पण आले ते, दादा लेमका वाडा गावला चरवली फाट्याव. होय दादा, वाडा कसा काय भेटला?
हा वाडा काय लागा म्हातारा बशीत न उतरला आळंदीत, हडपसरला बसलो आणि मग आळंदी बशीत उतरलो. आता चालक लागलो की लगेच मोरगडी दिसला.
लय जोका वाडा गावला मामाला. काय
ए पोरे पण येस तरी म्हातारा पण येस तरी काय आला ना.
तर मागल्या मजलीहून पुढल्या तळावर आल्याच्या नंतर आपल्याला सगळा बोजा बिसतं ना हो गोडाऊन खाली उतरवायला लागतो.
खाली उतरावायला 1 तास जातो, मग गालाय 3 तास जाते.
तर असं पण होतंय का?
हा
आणि कोकऱ्या गोरा
तर दादा पण आता पोरं घेऊन गावाला गेलो होतं शाळेत, तर आता आले ते परत आम्ही बोलावलं, तर तारंबळ होती या. दादा आता परत वाडा नेऊ लागायला आले ते. अजून आम्हाला इथून निम्मा पट्टा पास करायचा आहे.
कोकरी किती कोकऱ्या
आता आम्ही निम्म्यात आलोय माझं इथं चरवली परिसरामध्ये.
गोडा नक्की लोळी, होय गोडा नक्की लोळी मारणार आहे आता.
हा यो ना.
हा
तर आता बाण आहे किती गोड्याला दचकाला घालून.
त्याच्या अंगाला थळ आली त्याच्या. लय दामले आज, लय लांब वाडा आलाय. सकाळी बिराड ओढलंय ना,
काय लागा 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 मी आलो माझा मुगा पडला.
पुढं तू उभं पण नाही राहिलो आम्ही आज.
तर दादा पण आलं नेमकंच. तर तिकडं त्यांचं पण चाललंय गोड्यावरनं बिराड उतरवायचं.
हा.
तर गोड्यावरनं ओझं खाली उतरवले की गोड असं लोळतं. आता जरा मेंढरा का आडवा चाललोय मी मोर. तरी असं पाणी पण आता वाहतंय वरनं डोंगरातलं मुरलेलं पाणी आहे आणि हे पाणी इथं खाली निघतंय. तर अगदी जोरात धबधबा वाहते ते. आता निघालो मी मेंढराकडं.
तर हाय तर मोरं मेंढर चरते ताई. कसं काय मेंढरा चराय गावलो?
बरं गावलं.
होय, बरी चरली ना?
हा.
तिथनं बाहेर निघलो मग नाही ना दैन झाली तुमची. हा, आज म्हणजे लय शहरातनं सिटीतनं आलो आम्ही, गाड्या मोटरातनं. आता चालले ते बिराडावर. इथलं निसर्ग सौंदर्य म्हणजे अगदी मस्त बाकी आपल्याला बघायला भेटतं. तर अर्चनेने पण आता जरा सरपान काढलं संध्याकाळच्याला जेवणाची तयारी म्हणून काढलं ना संध्याकाळच्या सरपान.
काढलं ना, काढलं.
हा, कसं काय वाटतं इकडं आल्यावर?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? आयचा मस्त बाकी चालला चहा पाणी. सागर दादाने काय काय आणले? बरं, अरे देवा देवा, कुकुल ना. तर चालला चहा पाणी. दादा पण आले ते. कसं काय दिवसातलं पेरण्या झाल्या का?
झालं निमी अर्धे नाही झालं निमी अर्धे. आवतं गावात आवतवाल्याला लय गरमी.
हा
बैलवाल्याला लय नंबर झाले, बैलच नाही गावात राहिले आता पहिल्यासारखी.
हा,
चार दोन बैला जोड येतात तर आपली एका जागी वावर नसल्यामुळं निम्मी वावर पिरली, निम्मी राहिली. उद्या यायची ते निम्मी
पोरं चालत जाते ते ना.
जाते. काय बरं देतोय का? बरं आहे, बरं आहे. बसा या.
बसा बाबा. हो, बसला ना तुम्ही? नाही, बसा बसा. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.